मिरजेत आयुर्वेदिक मेडिकल एजंटांचा सुळसुळाट, वृद्ध महिलेला चार हजार रुपये औषधाला गंडा, महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. मिरजेत काही आयुर्वेदिक मेडिकल आहेत. मेडिकल चालकांनी काही एजंट नेमले आहेत. ते एजंट लोक हे गरीब आणि वृद्ध अशा महिला आणि पुरुषांना फसवून मोठ्या प्रमाणात दोनशे रुपयांची औषधे असेल तर चार हजार पाच हजार रुपयाला विक्री केली जात आहे. या संदर्भात आज एका वृद्ध महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
नाव काय तुमचं?
मालबाई कोळी मंगसुळी.
गाव कुठला? हां, काय झालं सांगा बघू.
असं डोळ्याला म्हणून दाखवायला आलता नाही, त्यांना मध्येच आम्हाला गाठ पडला आणि असं असं म्हणाला, हे आमच्या बाला दहा हजार घातलो तर कमी झाले आणि तिथं चला म्हणाला वनस्पती औषध देतो.
हम्म, आणि
मग दहा हजार मागाचा बाबा म्हटलं, दहा हजार का नाही माझ्याकडे एवढं आहे द्या म्हणाला आणि द्या म्हणाला. मी म्हटलं बाबा मला गाडी का चालतं पाहिजे म्हटलं आणि काय नाही.
आणि
आणि ते औषध तयार करूनच ठेवता त्यांना चार हजार.
किती घेतलं पैसे तुमच्याकडनं? तुम्हाला फसवलं मग ते?
मग काय सांगायला हो पशुलाची आणि मागाचा चिल्लर होतं. मी म्हटलं आम्हाला गाडी कसं चालतं पाहिजे माझ्याकडे म्हटलं. मग राहू दे म्हटलं आणि महिन्याने या म्हटलं तुम्हाला कमी झाल्यावर.
मग झालं कमी?
आज काल परवा वा
असं असं झालंय बघा डोळा.
काल परवाच येऊन गेलो या लई दिवस नाही.
हा, ठीक आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.